स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कुरुंदवाड इथल्या मजरेवाडी रस्त्यावर रविवारी रात्री घडलेल्या प्रकारानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. अक्षय दीपक चव्हाण, वय 26, राहणार कुरुंदवाड या युवकावर अज्ञात तिघा आरोपींनी धारदार शस्त्रानं गंभीर हल्ला करून खून केल्याची घटना उघडकीला आली आहे. या घटनेची नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी तातडीनं 3 विशेष पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहेत. ही घटना रविवारी रात्री 11:30 ते 12:30 वाजण्याच्या सुमाराला शहरातल्या मुख्य चौकात घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अक्षय चव्हाण आणि अज्ञात तिघा आरोपी यांच्यामध्ये एकमेकांकडे खुन्नस नजरेनं पाहण्याच्या किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला. त्याच वादाचं पर्यावसन हिंसक प्रकारात झालं आणि त्या तिघा संशयितांनी अक्षयवर धारदार शस्त्रानं सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केलं. घटनेनंतर अक्षयला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती उपचार सुरू करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज इथल्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. अक्षय चव्हाण याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून या खुनामागं नेमकं कोणतं कारण आहे याचा शोध घेण्याचं सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास अधिक गतिमान करण्याचे निर्देश दिले आहेत. सध्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपींचा शोध सुरू केला असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. कुरुंदवाड शहरात ही दुसऱ्यांदा घडलेली अशा प्रकारची घटना असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.